मिरज सांगली रोडवर आज पहाटेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका तरुण चालकाचा मृत्यू झाला असून वाहनातील सहप्रवासी जखमी झालेत. हा अपघात मध्यरात्री सुमारे 2 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास घडला. मृत तरुणाचं नाव विश्वजित दिलीप नाईक, वय वर्ष 21, राहणार डीमार्ट पाठीमागे, सांगली असं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गाडी चालवताना रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न करताना वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या फलकाच्या लोखंडी अँगलवर जाऊन आदळली. या धडकेमुळे गाडीचं मोठं नुकसान झालं असून चालकाचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेली व्यक्ती जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पाहणी केली असून पुढील तपास हवालदार SM Gaikwad करीत आहेत.